नमस्कार मित्रांनो, आज इलय मी आज या श्री देवी सातेरी मंदिराकडे आणि आरवली या गावचा या ग्रामदैवत असा आणि श्रीदेवी सातेरी मंदिर ह्यो तुमका समोर दिसता हा तो प्रवेशद्वार असा आणि वेतोबाच्या मंदिराच्याच बाजूक असलेला ह्या ग्रामदैवत आरवली देव देवस्थान असा आणि छान असा मंदिर असा आणि हो तुमका प्रवेशद्वार दिसता आणि त्याच्याच बाजूक ही तुमका तळी दिसतात आणि दोन अशी तळी असत जिथे लागणारा पाणी इथून देवाक स्नान वगैरे घालू देवीक जा लागता ता इथून घेतला जाता आणि छान अशी तळी असत, दोन तळी असत आणि तुम तुमका समोर दिसतात आणि ह्या समोर दिसता हा ता तुमका सुंदर अशा वातावरणातला तुमका मंदिर दिसता आणि ह्यो मंदिर परिसर असा. आणि आज मी तुमच्याबरोबर मालवणी बोलतलोय कारण तेका कारण असा, कारण माका एका काकांनी सांगितलं तू मालवणीत कशाक करणार नाही व्हिडिओ, तर मी आज तुमका मालवणीत बोलतले आणि ह्या जो ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो तर ह्याच्या पुढे मी मालवणीच करतले सगळे व्हिडिओ, तर माका तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो पण सांगा आणि कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर ह्या बघता आहात तुम्ही ह्या मंदिर असा सातेरी देवीचा मंदिर असा आणि छान असा मंदिर कौलारू आपल्या तळ कोकणात सुंदर अशा तळ कोकणात आपल्या ह्या जा कौलारू मंदिर असा आणि त्याच्याच बाजूक छोटी छोटी मंदिरं असत देवाची. तर ही तुम्ही सातेरी देवीच्याच मंदिराच्या समोर जी पाषाणरूपी मूर्ती असत ते तुमका छोटे छोटे मूर्ती पण दिसतले आणि त्यांचे अशी छोटी मंदिरा पण उभारलेली असत आणि ह्यो असा तुमका दिसता असा तो नितकारी देव असा आणि नितकारी देव प्रसन्न म्हणून असा वरती लिहिलेला असा. त्याच्याच बाजूक तुमका श्रीदेव निरंकार म्हणून सुद्धा दिसतलो. तर कधी ह्या सायडी गेल्यात वेतोबाग तर ह्या आणि वेतोबा गेल्यानंतर ह्या मंदिराक भेट दिल्याशिवाय जाणतच नाही कोण, कारण ह्या वेतरू वेतोबा मंदिराच्या बाजूक असलेला मंदिर आणि आरवली गावचा ग्रामदैवत असा. आणि हे तुम्ही समोर बघतात तुळशी वृंदावन असा आणि आजूबाजू नारळी पोपळींच्या बागा असं दिसतं तुमका आणि ही समोर तुमका दिसता तो दीपस्तंभ दिसता आणि बाजूक छोटी छोटी अशी मंदिरं असत. तर गावाल्यानो जर ह्यासाठी कोकणात जर मुंबईकर येतातच आणि मुंबईकर उतरल्यानंतर या वेतोबा गेल्यानंतर या नवसाच्या नवसाक पावणाऱ्या वेतोबा भेटल्यानंतर या मंदिराक पहिली भेट देऊनच जातात. तर आज मी तुमका मालवणीत सांगतलंय श्रीदेव बाराचा पूर्वज म्हणून हे तुमका पाषाणरूपी मूर्ती दिसता. तर ह्या आपल्या तळकोकणात सुंदर अशा तळकोकणात तुमका कुशीत असे बसलेले असे गाव दिसतले, डोंगर दऱ्यावरसून पाणी वाहणारा वाहणारा दिसतला तुमका. आणि जर तुम्ही ह्यासाठी गेल्यात तर तुमका ह्यो देव बाराचो पूर्वज म्हणून इकडे ह्या सातेरी देवीच्याच मंदिराच्या समोर असा आहे छोटे छोटे मूर्ती असत पण छान असा मंदिर कौलारू मंदिर आपल्या कोकणात तुमका बघूक गेलात तर कौलारूच मंदिरा दिसतली. तर आपण आता आतमध्ये देवीच्या गाभाऱ्याकडे जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. तर ह्या तुमका देवीचं मी दर्शन दाखवतोय पहिला आणि आता आम्ही चला थेट गाभाऱ्यापर्यंत जाऊया.
तर ह्यो मंदिर परिसर हा आणि ह्यो बाजूचो बघता तो रथ असा जो जत्रेच्या दिवशी काढलो जाता. आणि ह्या समोर दिसता तुमका सभा मंडप दिसता असा तो. आणि श्रीदेवी सातेरी प्रसन्न असा लिहिलेला असा आणि ह्यो गाभाऱ्याकडचो आतलो प्रवेशद्वार तुमका दिसता असा. आणि आजूबाजू निसर्गान वेढलेलो असो ह्या मंदिराचो परिसर असा. आणि कौलारू कोकणात तळ कोकणात तुमका कौलारू असा मंदिर ह्या आरवली गावात असा आणि ता सातेरी देवीचाच असा. तर गावाल्यानो जर ह्यासाठी गेलात तर नक्कीच तुम्ही भेट द्या. आणि हा जर मग बघत असाल तर तुम्ही मंदिर परिसर असा. आणि थेट आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया आणि मंदिरात देवीचं दर्शन घेऊया. तर ह्या देवीचा श्रीदेवी सातेरी देवीचा तुमका दर्शन होता असा आणि छान असा सुंदर असा गाभाऱ्यात ती नटलेली असा आणि छान अशी बसलेली पण उभी असा आणि छान असो गाभारो असा. आणि या देवाचं महती अशी भरपूर असा आणि या देवाक तुम्ही नक्की देवीक तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि या मंदिर परिसर आणि ह्यो गाभाऱ्यातलो परिसर असा तर ह्यो तुमका गाभारो दिसता असा आणि आजूबाजूक तुमका असा छान असा मंदिर असा. आणि आज मी तुमका मालवणीत सांगतोय कारण म्हाका एका काकांनी सांगितलेला की तू मालवणीत कशाक बोलय नाही, तर मी मालवणीत बोलतले आज तुमका. आणि ह्याच्या पुढचे जर तुमका आवडत असतील व्हिडिओ तर मी मालवणीत करतले, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा माका. आणि हे सर्व तुम्ही बघत असतले तर या सातेरी देवीचो गाभारो असा आणि इथे शांत वाटतं. इथे इल्यानंतर मुंबईकार वेतोबा वेतोबासून इले का पहिलेच हय वेतोबाचं दर्शन घेतल्यानंतर मग हयसर येतात आणि ह्या देवीचं पण दर्शन घेऊन आपल्या मार्गान मार्गस्थ होतात. तर या मंदिर परिसर असा आणि या मंदिराच्या गाभाऱ्यात असे मी आणि ह्या सुंदर असा कौलारू कोकणातला आपल्या मंदिर असा आणि या मंदिरात आजूबाजू छोटी छोटी मंदिरं असत आणि सुंदर अशा वातावरणात असलेला ह्या कोकणातला आपल्या आरवली गावचा श्रीदेवी सातेरी माऊली मंदिर असा, सातेरी देवी मंदिर असा आणि छान असा मंदिर असा. आणि इथे येल्यानंतर एक वेगळीच अनुभूती होता. आणि आजूबाजू बघितलं तर ह्यो मंदिर परिसर असा आणि येणारो प्रत्येक भाविक मुंबईसून येणारे प्रत्येक भाविक इकडे या देवीचं दर्शन घेऊनच मग पुढच्या वाटेने आपल्या मार्गस्थ होतात. तर ह्यो मंदिर परिसर आणि मुंबईकर येतात त्यांचे हे पार्किंगला लागलेले गाडी दिसतात तुमका. आणि सरळ बघला तर ह्या मंदिर असा. आणि मित्रांनो ह्यो सरळ गेलो असा एका वेंगुर्ल्याक गेलो असा रस्तो. आणि ह्या मंदिरात श्रीदेवी सातेरी देवीचा मंदिर आहे. तर कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि या वेतोबा गेल्यानंतर या मंदिरात सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. तर कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.